जिजाऊ सावित्रीच्या रूपात गौरीचं पूजन. रिसोड तालुक्यातील श्री क्षेत्र लोणी बुद्रुक येथील प्रतिष्ठित नागरिक तथा पेशानं शिक्षक असून मराठा सेवा संघाच्या स्थापनेपासूनचे वैचारिक कार्यकर्ते असलेले शिवश्री प्रभाकर काकाराव बोडखे यांनी आपल्या घरी पारंपरिक लाकडी लक्ष्मी न मांडता त्याऐवजी एक शौर्य आणि संस्काराची जननी तर दुसरी शिक्षणातून स्त्री उद्धारक जिजाऊ सावित्रीच्या रूपात साकारली गौराई. राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रेरणेतून निर्माण झालेलं स्वराज्य आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले त्यांचा त्याग परिश्रमातून सुरू झालेले स्त्री शिक्षणाचं कार्य हे त्यांच्यातील देवी शक्तीचाच प्रत्यय घडवते. म्हणून या दोनही माऊलींना वंदन करण्याच्या हेतूनं लोणी बुद्रुक, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम परिसरातील पार्वती प्रभाकर बोडखे या मागील 10 वर्षापासून गौरी पूजनानिमित्त जिजाऊ आणि सावित्रीच्या रूपातील महालक्ष्मीचं पूजन व नेत्रदीपक सजावट साकारलेली आहे. पारंपरिक पद्धतीनं साजरा केला जात असलेल्या गौराईच्या सणात थोडे आगळं वेगळंपण दर्शवणारा देखावा साकारणाऱ्या पार्वती बोडखे यांचं सर्वत्र कौतुक होत असून ते बघण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली होती. हळदी कुंकवासाठी आलेल्या महिलांना पुस्तकं भेट. बोडखे परिवाराच्या वतीनं पार्वती प्रभाकर बोडखे यांनी विद्युत रोषणाई, फुलाची आरास यासह अन्य पारंपरिक गौरी सजावटीला पूर्णपणे बगल देत राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या रूपात गौरी उभ्या केल्या. हळदी कुंकवासाठी येणाऱ्या महिलांना प्रबोधनाची पुस्तकं भेट देत विविध प्रबोधनात्मक पुस्तकं आणि समाजातील विविध ज्वलंत समस्येविषयी सकारात्मक संदेश देऊन गौरी सजावट करण्याचा उपक्रम मागील 10 वर्षापासून राबवला जातोय. हे म्हणजे विशेष वाचन चळवळीला अभिवृद्धी देण्याचा उद्देश. मराठा सेवा संघाच्या विचारानं प्रेरित होऊन जिजाऊ सावित्रीचा विचार घरोघरी जावा, प्रबोधनात्मक पुस्तकाच्या माध्यमातून वाचन चळवळीला प्रोत्साहन देण्याचा उद्देश असल्याचं बोडखे यांनी यावेळी सांगितलं.